घटना आहे गुरुवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ची. ठिकाण होतं मुंबईतील बोरिवली दहिसर हा भाग. तर घडलं असं, मॉरिस नोरोन्हा या व्यक्तीच्या फेसबुक पेजवरून लाईव्ह सुरू होतं. या लाईव्हमध्ये मॉरिस सोबत होते shivsena उद्धव ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर. जवळजवळ चाळीस मिनिटे फेसबुक लाईव्ह सुरू होतं. हे फेसबुक लाईव्ह संपून अभिषेक घोसाळकर उठत असतानाच त्यांच्यावर अचानक गोळ्या झाडण्यात आल्या आणि या गोळ्या झाडणारा दुसरा तिसरा कोणी नव्हता तर तो होता मॉरिस नोरोन्हा, जो काही सेकंद आधी अभिषेक घोसाळकरांसोबत फेसबुक लाईव्ह करत होता. त्यानंतर अभिषेक घोसाळकरांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, परंतु त्यांना वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आलं. अभिषेक घोसाळकरांवर मॉरिस नावाच्या ज्या व्यक्तीने गोळ्या झाडल्या त्याने स्वतःवरही गोळ्या झाडून स्वतःला संपवून घेतलं. या घटनेत दोघांचाही मृत्यू झाला. पण नक्की हे प्रकरण आहे तरी काय? काही मिनिटं आधी एकत्र फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांनीच दुसऱ्याचा खून केला व स्वतःलाही संपवलं. चला तर हे संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. ज्यांच्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली ते अभिषेक घोसाळकर हे shivsena उद्धव ठाकरे गटाचे दहिसर या भागातील नेते होते. याआधी ते दहिसर कांदारपाडा वार्ड क्रमांक सातशे दोन वेळा नगरसेवक राहिलेले आहेत व त्यांचे वडील vinod ghosalkar दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत दहिसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. तर अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी वार्ड क्रमांक एकच्या नगरसेविका होत्या. घोसाळकर कुटुंबीय हे कट्टर बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर देखील त्यांची निष्ठा ही फक्त उद्धव ठाकरेंसोबतच होती. बोरिवली दहिसर या भागात घोसाळकर कुटुंबियांचा मोठा राजकीय दबदबा आहे. तर ज्याने अभिषेक घोसाळकरांचा खून केला तो मॉरिस नोरोन्हा हा स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणून घ्यायचा. या परिसरात त्याची मॉरिस भाई अशी ओळख होती. तो एक एनजीओ चालवायचा. त्या अंतर्गत तो लोकांना गरजेच्या वस्तू, किराणा वाटप अशा गोष्टी करायचा. आतापर्यंतच्या मिळालेल्या माहितीनुसार मॉरिस व अभिषेक घोसाळकरांमध्ये वाद होते. या मॉरिस भाईच्या विरोधात Mumbai M H B police ठाण्यात कलम तीनशे शहात्तर नुसार बलात्कार आणि कलम पाचशे नऊ नुसार विनयभंग असे गुन्हे दाखल आहेत. यात बलात्कार प्रकरणी मॉरिसला अटकही झालेली होती. काही महिने तो पुण्याच्या येरवडा जेलमध्ये बंद होता. या प्रकरणात अभिषेक घोसाळकरांनीच पोलिसांवरती दबाव टाकून त्याला अटक करायला लावली अशी मॉरिसच्या मनामध्ये धारणा निर्माण झाली होती. साधारणतः वर्षभरापूर्वी दोघांमध्ये वाद झाला होता. अभिषेक घोसाळकरांनी त्याच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती. त्यानंतर दोघांमध्ये कडाक्याचं भांडणही झालं. स्थानिक राजकारणाच्या वर्चस्वापोटी दोघांमध्ये अगदी टोकाचं वैर निर्माण झालं होतं. मात्र काही महिन्यांपासून दोघांमध्ये मैत्रीचे संबंध तयार होत होते. हा मॉरिस भाई घोसाळकरांचे बॅनर्स पण लावत होता. नेमकं त्या दिवशी घडलं असं की अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्विनी घोसाळकर यांनी I C colony परिसरात हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी अभिषेक घोसाळकर जाणार होते. घोसाळकर या कार्यक्रमाला निघायच्या आधी मॉरिसचा त्यांना फोन आला. तो म्हणाला की हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला नंतर जा, आधी मला भेटायला या. आपण महिलांना साडी वाटप करतोय, त्यासाठी तुम्ही उपस्थित राहा. पहिल्यांदा वेगळ्या ठिकाणी भेटायचं ठरलं होतं, पण नंतर मॉरिसने अभिषेक घोसाळकरांना त्याच्याच ऑफिसमध्ये भेटायला बोलवलं. इथे या दोघांनी सोबत फेसबुक लाईव्ह पण केलं. या फेसबुक लाईव्ह मध्ये अभिषेक घोसाळकर यांनी लोकांच्या हिताची, त्यांच्या फायद्याची कामे आम्ही करणार आहोत असं म्हटलं आहे. पुढे ते म्हणाले, आम्ही एकत्र आलो हे बघून अनेकांना आश्चर्य वाटलं असेल, पण आम्ही लोकांच्या भल्यासाठी एकत्र आलो आहोत. आज मॉरिस भाईंनी साड्या व रेशन वाटण्याचा जो कार्यक्रम हाती घेतला तो खूप चांगला आहे. आम्ही I C colony, Kandarpada, Ganpat Patil Nagar या भागातील लोकांसाठी चांगलं काम करू असं त्यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं. आमच्यात आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये अनेक गैरसमज होते, ते आता संपले आहे आणि ही चांगल्या कामाची सुरुवात आहे असं म्हणत अभिषेक घोसाळकर उठले व समोरून मॉरिसने त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या. जवळजवळ पाच गोळ्या फायर झाल्या. एक गोळी अभिषेक घोसाळकरांच्या पोटाच्या तर दुसरी गोळी उजव्या खांद्याला लागली. यातच अभिषेक घोसाळकरांचा मृत्यू झाला. यानंतर मॉरिसने स्वतःवरती गोळ्या झाडून स्वतःलाही संपवून घेतलं. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. लवकरच अनेक गोष्टी आपल्या समोर येतीलच. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे, या आधी काही दिवसांपूर्वीच कुख्यात गुंड शरद मोहोळची दिवसाढवळ्या त्याच्याच साथीदारांनी केलेली हत्या. त्यानंतर उल्हासनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरती भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी केलेला गोळीबार व आता शिवसेना ठाकरे गटाचे अभिषेक घोसाळकर यांची फेसबुक लाईव्ह दरम्यान झालेली हत्या. यावरून सर्वसामान्यांच्या मनात महाराष्ट्रात नक्कीच चाललंय तरी काय हा प्रश्न निर्माण होतो. राज्यात कायदा व सुव्यवस्थेचे बारा वाजलेत असा आरोप विरोधकांकडून सरकारवरती वारंवार होतच आहे. जर नेते मंडळी सुरक्षित नसतील तर तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांचं काय? याच प्रश्नासोबत व्हिडिओमध्ये थांबूया. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासोबत नवीन आपल्या भन्नाट व्हिडिओमध्ये.